नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केलेला होता. जेव्हा कधी आपण व्हिडिओ पोस्ट करतो, त्याच्यामागे काहीतरी रिझन असतं. बरेचसे जे पेरेंट्स 2024ला त्यांच्या पाल्यांना ॲडमिशन मिळालं आणि ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त होतं, परंतु त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळालं होतं, कॅटेगरीनं त्यांना ॲडमिशन मिळालं, परंतु जेव्हा जेव्हा प्रायव्हेट कॉलेजेसच्या फीसचा विषय येतो सुरुवातीला पहिल्या वर्षी, तर बऱ्याचदा तो फुल फीसचा DD घेऊनच ॲडमिशन विद्यार्थ्यांना पूर्ण करावं लागतं. आता जेव्हा तुम्ही फुल फीस भरून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करता, त्यानंतर विद्यार्थ्यांना जे तर स्कॉलरशिपच्या माध्यमातून उर्वरित फीस येणं अपेक्षित असतं. आणि जेव्हा उर्वरित फीससाठी जेव्हा मुलं अर्ज करता आहेत, तर काही केसेसमध्ये जे येते विद्यार्थ्यांना या संदर्भात अडचणी आलेल्या होत्या. त्याचाच संदर्भ घेऊन त्याच अनुषंगाने जे होतो आपण कालचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. आणि हे सगळं माझ्यापर्यंत पोहोचण्याचं कारण असं की ज्या मुलांचे मागच्या वर्षी ॲडमिशन झाले आणि 2024च्या ॲडमिशन प्रक्रियेनंतर जेव्हा त्यांनी स्कॉलरशिपसाठी प्रयत्न केला किंवा त्या प्रोसेसमध्ये ते गेले, तेव्हा जे त्यांचे अनुभव होते ते त्यांनी मला शेअर केले आणि मी तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो. आता कालचा जो आपला व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या कमेंट्स मी पाहिल्या. काही जणांचं प्रक्रिया कदाचित या वर्षीच होणार आहे, मागच्या वर्षी झालेली नाही आहे. तेही लोक मला तिथं GRचे रेफरन्स देत होते. वेगवेगळे GR तुम्ही वाचा, हे तुम्ही बघा, त्यानंतर तुम्ही हे सगळं बोला, मिसगाईड करू नका, अशा पद्धतीच्या सूचना या कमेंटच्या माध्यमातून त्या व्हिडिओला आपल्याला भरपूर आलेल्या आहेत. शक्य होईल त्या सूचनेला मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरीही काही महत्त्वाचे विषय असतात जे तुमच्यापर्यंत मी घेऊन आलो पाहिजे. अर्थात यामागचा उद्देश एकच आहे की आपल्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवावी, आपले जे शंका आहेत त्यांचं कुठेतरी निरसन व्हावं आणि तुम्हाला मिसगाईड करण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे, कारण आमचं काउन्सिलिंगचं काम आहे. हजारो मुलांना आम्ही आतापर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे, त्यातून खूप साऱ्या मुलांचं करिअर घडलेलं आहे. त्यामुळं अगदी कपोलकल्पित माहिती तर कधीच दिली जात नाही, कधीच नाही. शक्यतो अंदाजे पण माहिती मी कधीच देत नाही. ज्या GRचा ह्या सगळ्या मंडळींनी उल्लेख केला, यांनी जर माझा यूट्यूब चॅनलवर जर गेले आणि मागचे जर व्हिडिओ पाहिले, तर या सगळ्या शासन निर्णयाचे व्हिडिओज मी ऑलरेडी केलेले आहेत. मग ते 15 लाखापर्यंत झालेली मर्यादा असेल किंवा पहिल्याच टप्प्यामध्ये SC ST, SC ST तर NCL लागत नाही, इतर कॅटेगरीचं जे NCLची मर्यादा वाढवली, नंतर पुढच्या नंतरच्या GRमध्ये SEBCला त्यामध्ये त्यांनी ॲड केलं. हे सगळे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहेत, म्हणजे वर्षभरापूर्वी जेव्हा हे आले होते.
परंतु काही जे विद्यार्थी जे यावर्षीच्या प्रक्रियेत आले किंवा यावर्षी पहिल्यांदा जे आपले व्हिडिओ पाहत आहेत, बऱ्याचदा त्यांना वाटतं की काहीतरी नवीनच माहिती आहे किंवा अर्धवट माहिती आहे, असं त्यांना वाटणं साहजिक आहे. परंतु असं होत नाही मित्रांनो. अनुभवाच्या आधारे, पालकांचे जे काही एक्सपिरियन्स आहे त्या आधारे या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि परत एक महत्त्वाचा विषय, <clears throat> यातून मिसगाईड करण्याचा काही विषयच नाही. ज्याला वाटतं की 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असतानाही स्कॉलरशिप मिळते, तुम्ही घेऊन दाखवा. जेव्हा तुम्ही आता काही मुलं म्हटले आमचा अर्ज सबमिट झाला, स्कॉलरशिप आली की मला फोन करा, मी तुमचं अभिनंदन करतो, माझ्याकडून तुम्हाला पेढे खाऊ घालतो, काही अडचण नाही. बघा, पहिली गोष्ट तर शासनाने नियम काढला तो मला माहिती आहे, त्याचे GR सगळे माझ्याकडे उपलब्ध आहेत. परंतु जेव्हा शासनाने NCLचा नियम काढला तो यासाठी की तुम्हाला बऱ्याचदा उत्पन्न जास्त असल्यामुळं NCL मिळत नव्हतं, मुलं ओपन कॅटेगरीत अर्ज करायचे आणि मग ओपनमधली कॉम्पिटिशन वाढून जायची आणि कॅटेगरीत ज्यांचे ज्यांचे नियमाप्रमाणे डॉक्युमेंट्स आहेत त्यांना कॅटेगरीतून जायला सोय उपलब्ध व्हायची. आता NCL काढल्यामुळं खरं तर ओपनच्या मुलांचा काही अंशी फायदा झालेला आहे आणि कॅटेगरीच्या मुलांचं नुकसान नाही म्हणता येणार, परंतु जे मुलं नॉन क्रिमिलेयर न मिळाल्यामुळं ओपनमध्ये अर्ज करायचे ते आता कॅटेगरीतनं अर्ज करतात. ॲडमिशनसाठी निश्चितपणे 15 लाखापर्यंतची मर्यादा वाढल्यामुळं किंवा उत्पन्नाची मर्यादा काढून टाकल्यामुळं NCLसाठी, त्यामुळं ॲडमिशन मिळायला, कॅटेगरीतून ॲडमिशन मिळायला विद्यार्थ्यांना मदत होते, हे 100% सत्य आहे. आम्हीसुद्धा ते ॲडमिशन्स लास्ट इयरला केलेले आहेत. परंतु जेव्हा स्कॉलरशिपचा विषय येतो तेव्हा मात्र तुम्हाला उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर स्कॉलरशिप मिळते का याचा अनुभव आपण प्रत्यक्ष घ्या. ज्यांचे मागच्या वर्षी ॲडमिशन झालेले आहेत, 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न होतं तरी पण स्कॉलरशिप मिळाली, असे कोणी असतील निश्चितपणे तुम्ही मला संपर्क करा. मला तुम्ही कशा पद्धतीने ॲप्लिकेशन प्रोसेस केली ती माहिती द्या, मी सगळ्यांसाठी ती शेअर करेल. दुसरं, ज्या मुलांचं उत्पन्न ऑलरेडीच कमी होतं 8 लाखापेक्षा, त्यांचा याच्यात विषयच नाही, त्यांना नियमाप्रमाणे स्कॉलरशिप मिळणारच आहे. आणि तिसरा महत्त्वाचा विषय जो आहे की मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीतला वगैरे काही विषय असेल किंवा इतर काही विषय आहेत, इथं शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये ती माहिती आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता पहिला विषय असा आहे की मुलींना मोफत शिक्षणाचा उल्लेख आपण मागच्या व्हिडिओमध्ये केला नाही असं काही जणांचं म्हणणं होतं, तर ते आता आपण अगदी शॉर्टमध्ये घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, SC category, ST category, NT1, NT2, NT3, VJNT आणि SBC या कॅटेगरीमधले मुलं किंवा मुली यांना पूर्वीपासूनच 10%च फीस लागू आहे.
म्हणजे किती? समजा एखाद्या कॉलेजची फीस आहे 2 लाख रुपये BMS कॉलेजची, तर या विद्यार्थ्यांना 20,000 रुपये फीस लागू होते. गव्हर्नमेंटच्या कॉलेजची फीस 60,000 रुपये असेल तर या विद्यार्थ्यांना 6,000 रुपये फीस भरावं लागते. परंतु बऱ्याचदा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, BMS असेल, MBBS असेल, हे कॉलेजेस मुलांकडून सुरुवातीला पूर्ण फीचा DD घेतात, मग मुलांना स्कॉलरशिपची प्रक्रिया करायला लावतात आणि मग आलेले पैसे हे विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतात. म्हणजे 90% फीस ही विद्यार्थ्यांना ट्युशन फीस जी आहे ती विद्यार्थ्यांच्या अकाउंटला जमा होते. ही एक प्रक्रिया आहे. आता याच्यामध्ये 2024मध्ये नव्यानं दोन कॅटेगरीचा, तीन कॅटेगरीचा समावेश झाला. पहिले तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मार्च महिन्यामध्ये 2024ला SEBCचा निर्णय झाला, म्हणजे त्याचा शासन निर्णय आला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून मराठा समाजातील SEBC category अंतर्गत येणाऱ्या मुलींना सुद्धा मोफत शिक्षणाचा नियम जो आहे तो लागू केला गेला आणि यासोबत EWS कॅटेगरीमधील मुली आणि OBC कॅटेगरीमधील मुली यांनासुद्धा मोफत शिक्षणाचा GR जो आहे तो लागू झाला. आता EWS कॅटेगरीला पूर्वी 50% फीस भरावी लागायची, OBC कॅटेगरीमध्ये मुलींना पूर्वी 50% फीस भरावी लागायची, परंतु नवीन नियमामुळं शासनाच्या वतीनं जो शासन निर्णय झाला त्यामध्ये मुलींनासुद्धा मोफत शिक्षण OBC असेल, SEBC असेल किंवा EWS असेल, याही कॅटेगरीमधील मुलींना मोफत शिक्षण आता उपलब्ध आहे. बरं, मोफत म्हणजे 100% मोफत का? तर नाही. जी एकूण कॉलेजची फीस असेल त्याची 10% फीस, ज्याला आपण डेव्हलपमेंट फीस म्हणूया, ही डेव्हलपमेंट फीस भरणं सगळ्यांना कंपल्सरी आहे. म्हणजे एखाद्या कॉलेजची, MBBSच्या कॉलेजची 10 लाख फीस असेल तर डेव्हलपमेंट फीस 10% म्हणजे 1 लाख रुपये. ही 1 लाख रुपये ह्या सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना भरावी लागते. अपवाद SC ST आहे, त्यांना अगदी नॉमिनल फीस असते. परंतु NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS आणि SEBC या कॅटेगरीमधील मुलींना 10% फीस भरावी लागते. आता दुसरा प्रश्न, जनरल कॅटेगरीमधील मुलींना मोफत शिक्षण आहे का? तर अजिबात नाही. जनरल कॅटेगरीमध्ये कोण राहतो की ज्याचे पेरेंट्स शासकीय कर्मचारी आहेत, ज्यांचं उत्पन्न हायर साईडला आहे किंवा जे बाहेरच्या राज्यातनं महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झालेले आहेत, उत्पन्न जास्त आहे त्यांना. हे जे जनरल कॅटेगरीमध्ये येणारे विद्यार्थी आहेत, विशेषतः मुलींच्या बाबतीत, तर त्यांना मोफत शिक्षण नाही आहे. त्याचं एकमेव कारण ते EWS घेऊ शकतात, का नाही घेत? उत्पन्न जास्त आहे म्हणून. मग अशा केसमध्ये जनरल कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण नाही आहे. सरसकट सगळ्यांना असं वाटतं की मुलींना मोफत शिक्षण आहे. मोफत म्हणजे कुणाला? SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS, SEBC या कॅटेगरी अंतर्गत येणाऱ्या मुलींना, जनरल कॅटेगरी नाही. बरं, मग आता फीस कुणाला आहे? तर जनरल कॅटेगरीच्या मुलांना फीस आहे, मुलांच्या बाबतीत विचार केला तर. त्यानंतर OBC category अंतर्गत येणाऱ्या मुलांना 50% फीस आहे मुलांना.
SEBC category अंतर्गत येणाऱ्या मुलांना 50% फीस आहे. EWS category अंतर्गत येणाऱ्या मुलांना 50% फीस आहे. एवढं इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झालं असेल. तर थोडक्यात सांगायचं असं की महाराष्ट्र शासनाने इतक्या सोयी करून ठेवल्या आहेत, फक्त आपल्याकडे त्या बाबतीतला अवेअरनेस नसतो किंवा ते कागदपत्र आपण काढलेले नसतात. त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना एकच सांगेल, कागदपत्र रेडी करा. प्रवेश प्रक्रिया साधारण महिनाभरानंतर चालू होईल, परंतु आपल्याकडं कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा इतर सगळे डॉक्युमेंट्स असतील, हे सगळे आपल्याकडं उपलब्ध असले पाहिजे. या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्यासाठी शेअर करेलच. तुर्तास मुलींना मोफत शिक्षण कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये कसं आहे, किती टक्के फीस भरावी लागते, हे शॉर्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं, 15 लाखापर्यंत जरी उत्पन्नाची मर्यादा वाढली, म्हणजे NCLची मर्यादा वाढली असेल, तरी त्याचा अर्थ तुम्हाला 100% स्कॉलरशिप मिळेल असा होत नाही. ज्या मुलांना असं वाटतं की मी चुकीची माहिती देतोय, त्यांनी सिद्ध करावं की 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न होतं तरी पण स्कॉलरशिप मिळाली. तुमचं उत्पन्न जास्त आहे, तुम्ही कागदपत्र वेगळे तयार करून, कमी उत्पन्नाचे काय तयार करून अर्ज केला असेल, स्कॉलरशिप मिळाली असेल, तो भाग दुय्यम. तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असताना तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली असं कुणाचं उदाहरण असेल, नक्की मला संपर्क करा, मला सांगा. जर तुमच्या माहितीमध्ये तथ्य असेल तर तोही व्हिडिओ आपण पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी नक्की शेअर करू. ज्या मुलं ऑलरेडी आता या 2025-26च्या प्रक्रियेत असणार आहेत, कृपया कमेंट करताना विचारपूर्वक करा, कारण अजून तुम्हाला काहीही अनुभव आलेला नाही आहे. जे 2024च्या प्रक्रियेत आहेत किंवा जे 2023च्या प्रक्रियेत आहेत, 2023ला ज्यांना ॲडमिशन मिळालं होतं, जो शासन निर्णय झाला तो मुलींना मोफत शिक्षणाचा शासन निर्णय अगोदर झालेल्या ॲडमिशनला पण लागू केलेला आहे. त्यांनी पण जेव्हा हे स्कॉलरशिपसाठी प्रयत्न केला 2024-25साठी, त्यांना स्कॉलरशिप मिळाली नाही. एकच कारण, उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असल्यामुळं. आणि हे सगळं पालकांशी माझी चर्चा झालेली आहे किंवा अशा पालकांशी माझं बोलणं झालेलं आहे, तेव्हाच ही माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. सो कुणी असं काहीतरी उगीचच पॅनिक होऊ नका किंवा कमेंट करताना विचारपूर्वक करा. तुमचं मत तुम्ही नक्की मांडा. भारतात लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. तुमचं मत तुम्ही मांडलं पाहिजे, परंतु मांडण्याची भाषा थोडीशी व्यवस्थित ठेवा, असं एक तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि तुमच्या सूचना जर काही असतील तर तुम्ही नक्की मेन्शन करा, त्यालाही मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.